नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. देव अवतारी बाळूमामा भाग दोन. बाळूमामा विहिरीच्या बाहेर येऊन पाहतात तो दोन बेगारी तेथे उभा होते. त्यांचे वस्त्र भगवे होते. ते वयोवृद्ध असले तरी तेजस्वी दिसत होते. बाळूमामांना ते बैरागी म्हणाले, बाळा, आम्ही तहानेने कासावीस झालो आहोत. आम्हाला कोठे पाणी मिळालेच नाही. तू थोडेसे पाणी आम्हाला आणून दिलंस तर देव तुझे कल्याण करेल. ज्यांचे परोपकार वाचून ध्येयच नव्हते असे मामांना ते वृद्ध वाटसरूंची दया आली. त्यांच्याजवळ भरलेल्या पाण्याचा तांब्या त्यांनी त्यांना दिला. त्या एका तांब्याने त्यांची तहान भागली नाही म्हणून त्या साधूंनी अजून पाणी मागितले. तेव्हा त्यांनी तेथेच थांबण्यास सांगून मामा विहिरीत उतरले. विशेष म्हणजे भरलेला पाण्याचा तांब्या वर घेऊन येताना स्वतःचे प्राणही त्यांना धोक्यात घालावे लागले होते. अखेर मामांनी थंडगार पाणी आतिथ्यतेने प्यावयास दिले. असे दोन चार वेळा पाणी आणण्याचे सत्व परीक्षाच मामांची झाली होती. या तरुण मुलाची असामान्य निष्ठा पाहून बैरागी अगदी आनंदी होऊन मामावर प्रसन्न झाले. त्यांनी मामांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला. मामांनी त्यांच्या पायावर आपले मस्तक ठेवून वंदन केले. त्यावेळी दोन्ही साधूपैकी वयाने मोठे असणाऱ्या साधूंनी मामांना आशीर्वाद देऊन म्हटले, बाळा, तुझे स्वभाव आणि कर्तृत्व निष्ठा पाहून आम्ही प्रसन्न झालो आहोत. यापुढे तू जसे बोलशील तसे घडत जाईल. तू जे जे करण्याचे ठरवशील ते ते यशस्वी होईल. यानंतर बघता बघता ही अलौकिक सत्पुरुष अदृश्य झाले. ते कोण होते हे हे सामान्यांना सांगता येणे कठीण, परंतु मामांना कदाचित त्यांची ओळख असेल. भगवान शंकर महाविष्णूंना गुरु मानतात, त्यांचे दैवत मानतात. कदाचित महाविष्णू आणि देवर्षी नारद असे दोघेजण साधूंच्या वेशात आले असावे. हा प्रसंग मामांनी पुढील आयुष्यात केवळ एक दोन एकनिष्ठ अशा भक्तांजवळ बोलण्याचे व सविस्तरपणे न सांगता सारांश रूपात सांगितलेला आढळतो. मारुती गंडू गाडगे, मुक्काम कोळेवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या ऐंशी वर्षाच्या वृद्ध भक्तांनी मामांच्या मुखातून हे ऐकलेले होते. तथापि येथे गोष्ट कोठेही बोलता कामा नये अशी सक्त ताकीद मामांना दिलेली होती.
त्यांना
आपल्या आनंदाच्या लहरीत मामा असामान्य असे अनुभव बोलून गेले होते. महापुरुष आपल्या तपाबद्दल बहुधा स्पष्ट असे कुठे बोलत नसतात, त्यामुळे त्यांच्या तपश्चर्याबद्दलच गूढ वलय कायम असते. आपले पुण्य आणि तप आपण मुखाने बोलू नये असे शास्त्रग्रंथात सांगितलेले आहेच. त्याप्रमाणे त्यांचे न बोलणेच योग्य आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.